Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. लाडक्या बहिणीचे यो- पैसे परत घेतले जाणार का? अपात्र लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेतले जाणार असल्याचं सांगितलं जात होतं. यावरून महायुती सरकारला विरोधकांनी चांगलेच धारेवर धरले होते. काही महिला स्वतःहून पैसे परत करत असल्यानं ते पैसे सरकारी तिजोरीत जमा होतील असं महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटले होते. यावरून अधिकच संभ्रम निर्माण झाला होता. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत आता स्पष्ट खुलासा केला असून अपात्र लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेतले जाणार का या प्रश्नाचं त्यांनी एका वाक्यात उत्तर दिले असून राज्यातील लाडक्या बहिणींना यामुळे दिलासा मिळालाय. अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे परत घेतले जाणार असं मागील काही काळांपासून राजकीय क्षेत्रात चर्चिले जात होते. यामुळे विरोधकांकडून सरकारला चांगलेच धारेवर धरले जात होते. अजित पवारांनी याबाबत खुलासा केला असून पात्र महिलांनाच लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळायला हवा. मात्र आतापर्यंत राज्यात ज्या महिलांनी लाभ घेतलाय ते पैसे परत केले घेतले जाणार नाहीत. लाडक्या बहिणींकडून रिकव्हरी केली जाणार नाही. या एका वाक्यात अजित पवारांनी उत्तर दिलं असल्यानं आता लाडक्या बहिणींमध्ये समाधान आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.